10 ग्रॅम शुद्ध म्हणजे 24 कॅरेट सोन्याने पहिल्यांदाच नागपूर सराफा बाजारपेठेत 70,000 रुपयांचा आकडा पार करत भाव ऐतिहासिक 70,300 रुपयांवर स्थिरावले. प्रत्यक्ष पाहता ग्राहकांना 3% जीएसटी सह सोने 72,409 रुपयांना खरेदी करावे लागत आहे. गुढीपाडव्यापूर्वीच 70 हजारांचा भाव गाठल्याने ग्राहक सोने खरेदी करतील वा नाही अशी शंका या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मात्र सोन्याचे भाव आणखी वाढण्याच्या भीतीने ग्राहक खरेदीसाठी गर्दी करत असल्याचे सराफांनी सांगितले. नागपूर सराफा बाजारात 3 एप्रिलला सोन्याचे भाव 69,500 रुपये होते. 4 एप्रिल रोजी सकाळीच 800 रुपयांची भाववाढ होऊन 70,300 रुपयांवर पोहोचले. याशिवाय चांदीचे भावही प्रति किलो 1100 रुपयांनी वाढून 79,800 रुपयांवर गेले. मार्च महिन्यात सोन्याचे दर 5300 रुपयांनी वाढले, तर आता एप्रिल महिन्यात 4 दिवसातच 1300 रुपयांची वाढ झाली. दरवाढीनंतरही गुंतवणूकदार सोने मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.